बारड येथे सभा सभा झाली होती. त्यांच्या सभेच्या खर्चाविषयी सध्या बारडामध्ये व इतर भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात चर्चा होत आहे. तुमचं मत काय याच्यावर?
मराठा सकल बांधवांच्या वतीने बारड या ठिकाणी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांची सभा घेण्यात आली होती. परंतु त्या सभेसाठी जवळपास अर्धापूर, मुदखेड आणि भोकर या तिन्ही तालुक्यातून मराठा बांधवांनी मोठ्या प्रमाणात देणगी दिली होती. त्या देणगीचा हिसाब हिशोब देण्यासाठी एक समिती नेमण्यात आली होती. त्या समितीकडे तो विषय तो समितीने हिशोब ठेवलेला होता. त्या समितीची एक डायरी होती. त्या डायरीमध्ये सर्व लोकांनी दिलेल्या देणग्या आणि खर्चाचा हिशोब होता. परंतु संबंधितांची डायरी हरवली असं संबंधित त्या खर्च हिशोब समितीने सांगितलं आहे. परंतु मराठा म समाजाने जर हिशोब मागितला असेल तर समाजाला हिशोब देणे बंधनकारक आहे, का तर त्यामध्ये गोरगरीब मराठा समाजातील बांधवांचे पैसे आहेत आणि समाजाचा हिशोब देणे समा हिशोब समितीला हिशोब समितीचे कर्तव्य आहे. आणि जेव्हा केव्हा हा हिशोब समितीचा हिशोब डायरीच्या माध्यमातून सापडेल तो देणे बंधनकारक आहे आणि तो त्यांनी द्यावा.
बघितली तरी संबंधित नेते मराठा आरक्षणाविषयी संबंधित वादग्रस्त विधान करत आहे, तरी तुमच्या याच्यावर वक्तव्य काय आहे तुमचं?
महाराष्ट्र हा शाहू फुले आंबेडकर विचारसरणीला मानणारा विचारधारेचा हा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये आरक्षण मागण्याचा अधिकार प्रत्येक जणाला आहे आणि मनोज जरांगे मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी जो मराठा आरक्षणाचा मुद्दा ज्या आर्थिक निकषावर मागितलेला आहे तो त्यांचा लढा हा लोकशाही मार्गाने सरकारच्या माध्यमातून सरकारपर्यंत त्यांनी आवाज उठलेला आहे. त्या माध्यमातून सरकारने मराठा समाजाला हैदराबाद गॅजेटच्या धर्तीवर आरक्षण देण्याचा मान्य केला आहे. आणि या विधानावरून सध्या जो वाद सुरू आहे ओबीसी आणि म मराठा, तर या बाबतीमध्ये जे काही वक्तव्य येत आहेत ते शोभनीय नाहीत आणि जेणेकरून दोन समाजामध्ये वेगवेगळ्या समाजामध्ये तणाव निर्माण करण्याचा हा प्रयत्न आहे. आणि याला सध्या तरी हे वादग्रस्त विधान म्हणजे स्वतःची राजकीय पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न आहे.
सध्या संबंधित नेत्यांनी वादग्रस्त विधान केलेले आहे तुमच्या आपल्या पार्श्वभूमीवर सध्या सध्याच्या तालुक्यामध्ये मराठा समाजाविषयी वादग्रस्त विधान चालू आहे, तर तुमचं मत काय याच्यावर?
जे सध्याच्या परिस्थितीमध्ये वादग्रस्त वक्तव्य करून ज्या पद्धतीने तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात आहे ते चुकीचं आहे. हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले यांच्या विचारसरणीचा असून ज्या पद्धतीने हे वक्तव्य शोभनीय नाही आणि येणाऱ्या काळात या गोष्टीचा म्हणजे उहापोह करण्यापेक्षा मला दोन्ही समाजाला अशी विनंती करायची आहे की जेणेकरून आरक्षणाचा मुद्दा सरकारच्या लेवलवरचा आहे, सरकारच्या स्तरावरचा आहे, शासन स्तरावर जो निर्णय होईल तो सगळ्यांना मान्य आहे. तरी दोन्हीही समाजाच्या विन म्हणजे नेते मंडळींना किंवा जे काही पुढारी असतील त्यांना सांगायचं आहे की यावर तेढ निर्माण करून गावागावामध्ये भांडण तंटे लावण्याचा प्रयत्न करू नये.
स सभेच्या नियोजनामध्ये तुमचा अग्रभाग होता, तरी तुम्हाला त्या सभेचा हिशोब मिळाला का?
हिशोब समितीला आम्ही मागितला होता. समितीने त्या हिशोबाबाबत डायरी अजून सापडत नसल्याचा उल्लेख केलेला आहे. त्यामुळे नियोजनात जरी आम्ही सहभागी असलो तरी अजून तरी आजपर्यंत तरी त्या मराठा समाजाच्या सभेचा अजून तरी हिशोब मिळालेला नाही.
सध्या एक क्लिप आली होती सोशल मीडियावर, बाबा त्या सभेचा हिशोब दिला असं म्हणून सांगितलं होतं सभेत, तरी तुमचं त्याच्यावर मत काय तुमचं?
नाही, मराठा समाज बांधवांच्या वतीने हिस्सा मागविण्यात आलेला आहे, परंतु सरळ डायरी नसल्यामुळे किंवा डायरीचा हिस्सा हिशोब देण्याचा विषयच आला नाही.